तरीही त्यांचा भाव हा कधी मालकाचा नव्हता. सेवेकराच्या भावाने सामान्य माणसाची, जनतेची, समाजाची सेवा करणं हे अविरत आजन्म. आणि म्हणूनच आज त्यांच्या जाण्यानंतर ज्यावेळेस त्यांच्या पुतळ्याचं उद्घाटन होत आहे आणि मी अगदी 13 तारखेला रात्री फोन केला आणि प्रशांत मालकांना म्हटलं की मी सोलापूरच्या विमानसेवेचं उद्घाटन करायला येतोय आणि मला असं वाटतं की शक्य असेल तर बरेच दिवस झाले आपल्याला या ठिकाणी मोठ्या मालकांच्या पुतळ्याचं उद्घाटन करायचं आहे आणि माझी इच्छा आहे की त्या दिवशी आपण करू शकलो तर अधिक चांगलं होईल. आणि बघा, केवळ 2च दिवसाच्या नोटीसवर म्हणजे एका मोठा जनसमुदाय या ठिकाणी एकत्रित आला. हे मोठ्या मालकांनी कमावलेलं प्रेम आहे. त्यामुळे मगाशी प्रशांत मालक म्हणत होते की आपण सत्तेवर.